असं प्रत्येकाला वाटतं की मीच बुद्धिवान आहे. प्रत्येकाजवळ आपली आपली बुद्धी, अभ्यास असतो, बरोबर आहे का? जो तो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये पारंगत असतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी हा खरोखर विचारांचा, बुद्धिवंतांचा पक्ष आहेच, त्याबद्दल काही विषयच नाही. त्यामुळे मला असं वाटतं की डावललं वगैरे असं काही नाही. डावललं केव्हा म्हणता येईल, बरोबर आहे का? कार्यकर्ता पद तर माझं आहे ना कायम, ते तर कोणी डावलू शकत नाही ना.
दादा, आपल्या तिकीट आपल्या तिकीट कापण्यामागे त्या त्या ठिकाणी पक्षांतर्गतच काही कुरबुडी झाल्या किंवा पक्षांतर्गतही मतभेद त्या ठिकाणी कारणीभूत ठरले.
त्यामुळे मला असं वाटतं की त्या पद्धतीने काम करणे. तिकीट कापणं ही संज्ञा मला योग्य वाटत नाही. तिकीट वाटप, तिकीट त्यांना देण्यात आलेले, कापणं वगैरे असं काही भाग नाहीये.
दादा
मग जळगाव भाजपमध्ये काही कलह आहेत का मग तिकीट जर असं चांगल्या माणसाचं काट का, कापले जातं तर?
तर याच्या सगळ्या संदर्भात जळगाव भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं जर तुम्ही तुमच्या बोलण्यातून जाणवतोय काही असं कुठे कमी पडलो असेल का, मला तर वाटत मी न्याय दिलाय, पण मी ते पण शोधेन की राजकारण करताना मी कुठे कमी पडलो का, काय कमी पडलो, कसं त्या पद्धतीने त्याचं
आम्हाला असं वाटतं की ती कुरबुरी
दादा
एक
जे त्यांच्या अंतर्गत भाजपाच्या
काय झाला तो महाराष्ट्रात?
दादा
वादाला
एक हजारो कार्यकर्त्यांचे कॉल, मेसेज, काही तीव्र भावना आहे, काही सौम्य भावना आहे, वेगवेगळे त्या ठिकाणी येत आहे. कार्यकर्ता या नात्यानं स्वाभाविक आहे, त्या भावना येणार आहे.
स्वाभाविक आहे.
आणि हे सगळे करत असताना मला अजून पण हे क्लिअर होत नाहीये की राजकारण करताना मी कायम बोलतो की आमदार व्हायचं, खासदार व्हायचं, नगरसेवक व्हायचं, जिप सदस्य व्हायचं, पद सदस्य व्हायचं, पण ते काय मिरवायला पद हवं का? ते पदातून मला काय करायचं हे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. राजकारण करायचंय मला काही समाजात शोभेचं पद घेऊन मिरवायचंय का, गाडी भारी गाडीत फिरायचं, भारी कपडे घालायचे, भारी बंगल्यात फिरायचं राहायचं आणि लोकांना काय नाही द्यायचं, हे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. माझा तो कार्यकर्ता म्हणून कन्सेप्ट क्लिअर आहे की मला राजकारणातून प्रामाणिकपणे समाजकारणातून विकासाचा धागा कसा होता येईल तो प्रयत्न त्या ठिकाणी आहे. आणि त्या भावनेने मला असं वाटतं राजकारण केलं पाहिजे. आणि मोदीजींना पण तेच अपेक्षित आहे की या सगळ्या मुवमेंटमध्ये आपण सगळे अनुयायी आणि कार्यकर्ते त्या विचाराने राहिलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय स्वाभाविक काय कालपासून कार्यकर्त्यांच्या काही भावना आहेत, वेगवेगळे मतं आहेत, मतांतरे आहेत. मी सगळ्यांना तेच आवाहन करतोय की आपण सगळे या सगळ्या संदर्भात आज वेळ नेशन फर्स्ट नुसार आपल्या राष्ट्राची लढाई आहे, व्यक्ती महत्वाचा नाहीये, त्यामुळे ते काम करू आणि नंतर आपण वेळ अजून आहे भरपूर.
दुसऱ्या गटाकडे.
त्या कार्यक्रमाला मी नव्हतो, कारण की त्यावेळेस जळगावच्या ऐतिहासिक सव्वीस प्रकल्पांचं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं उद्योगाचे एमओयू होते आणि एकही लोकप्रतिनिधी हजर राहणे नाही हे पण चुकीचं होतं. कारण की इकडे एम एच बावन्नचं कार्यक्रम होता, तो पण एक कार्यक्रम होता, परंतु एम एच बावन्नला वाहन जेव्हा येतील तेव्हा इकॉनॉमी बूस्ट होईल, जेव्हा उद्योग येतील. त्यामुळे मला असं वाटतं मी पुढचं पाऊल टाकत होतो उद्या की कार्यालय आलं, कार्यालयाच्या दृष्टीने काही स्कोप कसा आहे, तो उद्योग आला तर स्कोप वाढेल बा. त्यामुळे जवळजवळ त्या ठिकाणी सव्वीस उद्योगाचे आपल्या बाराशे कोटी रुपयाचे एमओयू झाले.
जे जिल्ह्यामध्ये उद्योग येणार त्यात सहाशे कोटी स्थानिक भूमिपुत्र आहेत, त्या दृष्टीने मी होतो. आणि तुम्ही जे म्हटले की वक्तव्य त्या ठिकाणी केलं, मी मला सांगण्यात आल्यानंतर बघितलं तर हे षडयंत्र होतं का काय होतं ते, ते बोलण्यातून त्यांच्या जाण होतंय, पण ते त्यांना माहिती आहे. ते मी पण मी माझी लाईन वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. कुणी षडयंत्र केलं काय केलं, मला असं वाटतं की अटलजीचं एक वाक्य आहे, छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. त्यामुळे या सगळ्या ह्याच्यात कुणी डिस्ट्रक्टिव्ह काम केलं असेल तर भविष्यात मला असं वाटतं पक्ष आमचा हुशार आहे, तिसरा डोळा आहे. डिस्ट्रक्टिव्ह कामाला किंवा जर तुम्ही सांगतायत तुमच्या बोलण्यातून जे येते मला तर काही जाणवलं नाही, पण तुम्ही म्हणतायत भाषणात बोलले काही षडयंत्र आहे, तर पक्ष त्या सगळ्या संदर्भात आता मला वाटतं ती वेळ नाही. हे सगळं आटोपल्यावर पक्ष योग्य तो त्यावर चिंतन मंथन किंवा निर्णय योग्य तो घेईल.
हा.